शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिवशासन या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गाय बाजार आळेफाटा गाई बाजारामध्ये गायांच्या LIVE स्वरूपात किमती पाहण्यासाठी. मित्रांनो, आज आपण प्रथमदर्शनी पाहणी केली असता मागच्या बाजाराच्या तुलनेत आज थोडा आपल्याला आळेफाटा गाई बाजार शांत झालेला पाहायला भेटत आहे. याचं कारण आज दिवाळीचा सण देखील आहे आणि गिराईक त्यामुळे आज आपल्याला कमी आलेलं पाहायला भेटत आहे. अशाच नवनवीन प्रकारचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. एक विनंती, बाजारभावाची अचूक माहिती समजावी यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आज आपल्या हिंदू धर्मातील पवित्र सण भाऊबीज, या भाऊबीज सणाच्या सर्व सबस्क्रायबरला व्ह्युअर्सला मी मनापासून शुभेच्छा देतो. चला तर जाऊया LIVE पाहण्यासाठी आळेफाटा गाई बाजारामध्ये गायांची. ही व्यापारी बांधवांची गाई आहे, चांगली गाई आहे. आपण पाहू शकता, पहिले गाई पाहू. सलमान, आपल्या आली का?
हा, आपलीच होती.
हा दिली का?
आपलीच होती. दिल्या, सगळ्या दिल्या.
नाही, ही ही दिली का?
हा, ही दिली.
काय कितीला व्यवहार झालाय?
दोन दिल्या, दोन दिल्या. हा, ही एक आणि ती एक.
पण ती ही या दोन्ही गाया विकल्यात आपण पाहू.
हा,
ही पण गाय विकलेली आहे आणि ती आता दाखवली ती पण गाय विकलेली आहे याच्या पेत. सलमान, कितीला व्यवहार झालाय?
एक लाख पंच्याण्णव.
हा पंच्याण्णवला,
एक लाख पंच्याण्णव. हा, एक लाख पंच्याण्णव हजार दोन.
एक लाख पंच्याण्णव हजारला दोन्ही दिल्या. व्यापाऱ्यांना दिल्या का शेतकऱ्यांना दिल्या?
व्यापारी.
व्यापाऱ्यांना दिल्या. सलमान, आज बाजार भाव कसे काय?
आजचा बाजार चांगला होता. दहा बारा गाय वापल्या, दहा बारा गाय वापल्या, बाजार चांगला होता.
दहा दहा बारा गाया वापल्यात.
हा,
मग बाकीचे म्हणतात आज बाजार जरा शांत आहे, गिराईक नाही.
आहे तसं आहे, जमते ना आता.
जेमतेम एक लाख पंच्याण्णव हजाराला दोन्ही गाया दिल्यात.
हा,
खरं खरं सांगतोय ना?
खरं सांगा, व्यापारी सामने त्यांना विचार.
कोणी घेतल्या गाया?
काय आणलं दिल्या?
कोणी तुम्ही घेतल्या का?
हा,
हो दादा, कितीला व्यवहार केलाय दोन्ही गायांचा?
त्या पंच्याण्णवच्या
एक लाख पंच्याण्णव हजार. तुम्ही कुठले?
आम्ही चाक
चाकणचे आहेत. व्यापारी का शेतकरी? व्यापारी आहे, चाकणचे व्यापारी. आपण पाहू शकता परत एकदा एक लाख पंच्याण्णव हजाराला व्यवहार केला. ही कितव्यांदा होती रे सलमान?
हा, दुसऱ्यांदा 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 नाही, तीनच लिटर.
दुसऱ्यांदा. मागच्या हाताला किती दूध दिलंय?
एक लिटर दूध काढलंय माणसानं पहिल्या पाच एकवीस लिटर काढलंय ते.
हा एकवीस लिटर काढले एका टा म्हणजे दोन टायमाला
हा, दोन टायमाला.
एकवीस लिटर काढले. बघा पाहू शकता, एक लाख पंच्याण्णव हजाराला दोन्ही गायांचा व्यवहार झाला. ही दुसरी गाई आहे, ही गाई पहिली आहे. गाई आहे, ह्या गाईचा व्यवहार झालेला आहे. आपण पाहू शकता दूध पिळतायत, ते दूध काढतायत. चांगली मोठी गाई आडात. गाईचा व्यवहार झालाय. माहिती घेऊया आपण किती हजाराला व्यवहार झालाय काय. दादा, ही आपल्यावाली गाई ना?
हा,
तुम्ही कुठले?
आम्ही धाराशिव जिल्हा, भूम तालुका, घाटनांदरगाव.
धाराशिव जिल्ह्यातून आलेत, भूम तालुक्यातून आलेत.
हा हा.
कोणत्या जातीची गाई आहे?
याचे.
प्युअर एच एफ आहे ना?
हा,
कितव्यांदा आहे?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. व्यवहार झालाय किती हजाराला व्यवहार झाला या गाईचा?
या गायचा व्यवहार झाला बावीस हजारला.
फक्त खाली बावीस हजाराला. किती लिटर दूध देत आहे असं म्हणले ते?
हे म्हणजे तेरा चौदा लिटर दूध देते म्हणतो.
तेरा चौदा लिटर दूध देते मोजून.
हा,
धाराशिवरून इथं यायला किती खर्च लागतोय?
याच्या गायला जवळपास तीन साडेतीन हजार भाडं पडतं.
तीन साडेतीन हजार. आता किती गाया घेतल्या तुम्ही?
आता आम्ही तीन घेतल्या.
तीन गाया घेतल्या. चांगल्या गाय चांगल्या गाया घेतल्यात. धन्यवाद.
ही गाय इथंच नफे विकली असती बरं का.
बस, हे गाईचा व्यवहार झालाय, आपण पाहूया. एच एफ जातीची गाई. हो दादा, आपल्याला गाई ना एच एफ आहे ना?
हा. हा.
कितव्यांदा होती?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे.
हा.
अं, किती हजाराला व्यवहार झाला गाईचा?
पस्तीस.
पस्तीस हजाराला व्यवहार झाला. किती दूध देते असं म्हणणं आहे त्यांचं?
चौदा लिटर.
चौदा लिटर मोजून. तुम्ही कुठले?
आणि जामखेड.
जामखेड, कर्जत जामखेडचे.
हा.
एक गाय घेतली का दोन घेतल्या?
तीन घेतले.
आता ही जी गाई आहे ही आपलीच आहे का?
हा.
हिचा कितीला व्यवहार झालाय?
वीस हजाराला.
ह्या गाईचा वीस हजाराला व्यवहार झालाय. तुम्ही शेतकरी का व्यापारी आहे? व्यापारी आहे. वीस हजाराला व्यवहार झालाय. शी कितव्यांदा होती?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा होती ना? तुमचं नाव आणि नंबर सांगा ना दादा. तुमचं नाव आणि नंबर सांगा.
बाळूबाई शिंदे.
शिंदे, कर्जतचे. मोबाईल वालवडचे.
वालवट.
वालवड कोणत्या तालुक्यात आलं?
भूम तालुका.
भूम तालुक्यात. आणि मोबाईल नंबर सांगा ना.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बावन्न सत्याहत्तर त्र्याऐंशी.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बावन्न सत्याहत्तर त्र्याऐंशी. या दादांनी तीन गाया घेतल्यात आज. एच एफ जातीच्या गाय आहेत. आपण त्यांच्याकडून माहिती घेतलेली आहे गायांची. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सर्व सबस्क्रायबरला व्ह्युअरला माझी विनंती आहे. ही व्यापारी बांधवांची गाई, व्यापारी बांधवाची गाई आहे. एच एफ जातीची गाय. दोन दाते का?
हो, दोनच दात साहेब.
दोन दाते ना?
हो, दोनच दात.
दोन दाते ना?
हो.
दात दाखव. अरे थांब, अरे थांब. हा, दोनच दाते.
दोनच दात.
एच एफ आहे ना प्युअर?
हो, प्युअर याच्या होस्टीन.
होस्टेन आहे ना?
हो, प्युअर.
प्युअर होस्टेन. गाई पहा, मस्त गाई आहे एकदम. काय किंमत सांगितली दादा? काय किंमत?
सांगायला एकसष्ट हजार रुपये.
एकसष्ट.
हो, पण घ्यायची किंमत पंचावन्न हजार रुपयाला देऊन टाकू.
हां, पंचावन्न हजाराला देऊन टाकणार ना?
हो.
आज कस काय गायांचं परिस्थिती?
माल पाहून जेमतेमच बाजार आहे दिवाळीच्या बाजारामुळं. दिवाळी असल्या हो हो.
दिवाळीमुळं दिवाळीमुळं जेमतेम बाजार आहे. एकसष्ट हजार रुपये किंमत सांगितली या गाईची.
हो.
कितीपर्यंत मागणी झाली दादा?
कारवाड पंचेचाळीस शेहेचाळीस पर्यंत मागते आहे.
पंचेचाळीस शेहेचाळीस पर्यंत मागतात. तुमचा नाव नंबर सांगा ना.
नव्वद एकवीस झिरो आठ शहाण्णव अठरा.
नव्वद एकवीस झिरो आठ शहाण्णव अठरा.
हो, दस्तगीर पठाण, पिंपळगाव खडकी.
दस्तगीर पठार. कुठले? खडकी पिंपळगावचे आहेत.
हो.
पाहू शकता, चांगली गाई आहे. कोणाला घ्यायची असेल तर संपर्क अवश्य करा. शेतकरी बांधवांची गाई आहे, पाहू शकता.
चांगली गाई आहे, शेतकरी बांधवांची गाई आहे. कास पाहू तिची. मामा आपल्यावाली गाई आहे कोणती?
हा आपल्या आली.
जर्सी का?
हा जर्सी गाडी.
प्युअर आहे ना?
हा प्युअर.
किती वेळांदा खाली व्हायला आहे गाय?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे ना? काय किंमत सांगितली?
तर तिचे ना पंचावन्न.
पंचावन्न हजार रुपये सांगितली. अं, मागच्या हाताला किती दूध दिले?
मागचे ते सोळा लिटर.
सोळा लिटर मोजून ना?
हा, दोन टाइम सोळा.
दोन टाईम का एक? दोन टाईम म्हणजे आठ आठ लिटर ना?
हो हो.
कितीपर्यंत मागणी झाली म्हटले?
मागायच्यात गिरायक जशी आता काय पन्नास पर्यंत बावन्न पर्यंत.
पण तुमची काय अपेक्षा आहे म्हटले?
पंचावन्न देऊन टाकू.
पंचावन्न हजाराला द्यायची. तुमचं नाव नंबर सांगा ना.
माझं नाव अरुण एकनाथ जेजूरकर,
अरुण एकनाथ जेजूरकर. कुठले?
निरगुडे.
निरगुड्याचे आपले, हा वरचे. आणि नंबर? नंबर
ब्याण्णव चौऱ्याऐंशी नव्वद अठ्ठेचाळीस नव्वद
ब्याण्णव चौऱ्याऐंशी नव्वद अठ्ठेचाळीस नव्वद.
नव्वद.
आपण पाहू शकता ही शेतकरी बांधवांची गाई आहे. पुन्हा एकदा पाहू. तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे. मागच्या त्याला सोळा लिटर दूध दिले गाईनी. कोणाला घ्यायची असेल तर अवश्य संपर्क करा. चांगली गाई आहे, घरगुती गाई. शेतकरी ना, ही शेतकरी बांधवांची गाई आहे.
हा
आपण पाहू शकता गाई. गाई व्यवस्थित पाहू, मग माहिती घेऊ. हो दादा, आपल्यावाली गाई ना?
हा
कोणत्या जातीची गाई आहे?
थार पारकर.
हा
थार पारकर थार पारकर.
थार पारकर. अं, कितव्यांदा खाली व्हायला?
दुसऱ्या त्याला
मागच्या हाताला किती दूध दिलं या गाईनी?
दहा लिटर.
दहा लिटर. काय किंमत सांगितली दादा या गाईची?
साठ हजार.
साठ हजार रुपये किंमत सांगितली. कितीपर्यंत मागणी झाली?
नाही झाले अजून माझं.
नाही झाली ना? आज बाजार शांत आहे का जरा?
शांत.
अं, तुमचं नाव नंबर सांगा ना दादा.
नाव गणेश हारगे.
कुठले?
दावडी.
हां, दावडी निमगाव. आणि नंबर?
अठ्ठ्याण्णव साठ शहाण्णव बहात्तर सत्याऐंशी बहात्तर सत्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव साठ शहाण्णव बहात्तर सत्याऐंशी. ही शेतकरी बांधवांची गाई आहे. कोणाला घ्यायची असेल तर अवश्य संपर्क करा. चांगली गाई आहे, घरगुती गाई आहे. ही व्यापारी बांधवांची गाई आहे.
क्वालिटी आहे बरं का शेठ.
क्वालिटी गाई आहे ना?
दादा, आपल्यावाली गाई आहे?
हा हा.
आपल्यावाली ना? किती आहे?
दुसऱ्यांदा.
मागच्या हाताला किती दूध दिले?
पंधरा सोळा लिटर.
पंधरा सोळा लिटर दिले.
हा.
कोणती जात? एच एफ ना?
H F.
Pure H F आहे का?
Pure H F.
काय किंमत सांगितली गायची?
त्याची पंचेचाळीस हजार किंमत.
पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगितली.
हा.
कितीपर्यंत मागणी झाली दादा? तीस बत्तीस पर्यंत मागतात ते. पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगितली.
हा.
तुमचा नाव नंबर सांगा ना.
नव्याण्णव साठ पंचवीस सत्त्याण्णव सत्याहत्तर.
नव्याण्णव साठ पंचवीस सत्त्याण्णव सत्याहत्तर.
सत्त्याण्णव सत्याहत्तर.
कुठले तुम्ही?
आम्ही पिंपळगाव खडकी.
खडकी पिंपळगावचे व्यापारी ना तुम्ही?
हो.
नाव काय?
जुम्मादीन इनामदार.
जुम्माद्दीन इनामदार. ओके. हे व्यापारी बांधवांची गाई आहे, चांगली गाई आहे. आपण माहिती घेतलेली आहे गायची. कोणाला घ्यायची असेल तर अवश्य संपर्क करा. ही व्यापारी बांधवांची गाई आहे. हे ओतूरचे आपले प्रसिद्ध व्यापारी आहेत. चांगल्या गाय आहे. हे देखील आपल्याला मार्केटमध्ये सातत्याने आणताना पाहायला भेटतात. ही गाय आपण पहिली पाहून घेऊ. दादा, ही आपल्यावाली गाई ना?
आपल्यावाली खाली झालेली आहे वासरू का का- हा का कालवडे खाली.
हे वासरू का तिचं? ही काल ही कालवडी. किती दिवस झाले खाली होऊन?
खाली होऊन ती परवा खाली झालेली आहे.
परवा खाली झालेली.
हिचं सांगितलं पंचेचाळीस सांगितलं. बोला ना तुम्ही, बोला, खुल्लं खुल्लच बोला.
पंचेचाळीस हजार रुपये त्यांनी किंमत सांगितलेली. एच एफ आहे ना?
याचे
प्युअर एच एफ आहे, प्युअर एच एफ आहे. पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगितली. आपण पाहू शकता.
हो बोला दादा, काय झालं?
ती जाती
दोन दात लागेल.
दोन दाते.
निशांच्या वर काय होतं? वडा वडा.
पंचेचाळीस हजार रुपये दादांनी किंमत सांगितलेली आहे गायची.
हो शेठ बोला, केवढ्याला नाही तर चला.
पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगितली व्यापारी बांधवांनी. दादा, किती वेंदा आहे?
ही चौथ्यांदा आहे.
चौथ्यांदा आहे. मागच्या हाताला किती दूध दिले अंदाजे?
सतरा लिटर दूध दिलेले. सतरा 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 मग एका टायमाला आठ ते नऊ ही चालती एका टायमाला.
सात आठ सात आठ लिटर दूध दिले. सतरा लिटर दूध दिले. आठ नऊ लिटर पर मोजून चालते.
हो.
हां हां. आज कसं काय काय परिस्थिती आहे मार्केटची?
आज माल जरा कमी आहे आणि गिराईक पण कमी आहे जरा, दिवाळी असल्यामुळे.
माल कमी. आज दिवाळी, भाऊबीजेचा सण आहे,
आणि बरेच एक पंधरा दिवस झाले जरा गिराईक कमीच येते आता सध्या.
मग शांतता आहे थोडी.
शांतता आहे. मजदुदाला बाजार वाढल्यात पण हे मराठवाड्याचं जरा हे वाहून गेल्यामुळे ना चारा वगैरे राहिलं, नुकसान झाल्यामुळं इकडं पण गिराईक नाही.
नुकसान. हां, मग गिराईक कमी आहे आपल्या त्या भागातून.
गिराईक
गिराईक येतं का आळेफाटा मार्केटला विदर्भ मरा?
भर सगळ्यात जास्त आहे ना त्याच मार्केट तिकडं विदर्भ मराठवाड्यातलंच गिराईक आपल्याकडं होतं, चाळीस गावचं, इकडं कर्नाटकचं गिराईक होतं.
हां हां,
आज ते गिराईक बंद जवळजवळ आहे ना ऐंशी टक्के ते गिराईक आहे, वीस टक्केच बाजारात गिराईक आहे फक्त.
वीस टक्केच गिराईक आहे, गिराईक कमी झाले. दादा तुमचा नाव आणि नंबर सांगा.
आमचं नाव माझं नाव रफिक उस्मान शेख, मुक्काम पोस्ट ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ओतूर. हां
मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव नऊशे एकोणसाठ चारशे शहाऐंशी. आणि योग्य दरात आपल्या गाया मिळतील. बघा ही गाई आहे ना, योग्य दरात देऊ सांगतोय पंचेचाळीस, आपली अपेक्षा मस्त आहे, पण किंमत होईल योग्य होईल.
हां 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 पंचेचाळीस हजार रुपये त्यांनी किंमत सांगितलेली आहे. सांगताना त्याच्यात कमी जास्त होईल. एक चांगले व्यापारी आहेत, प्रसिद्ध व्यापारी आहेत.
हा चाळीस.
आपल्याला सातत्यानं हे आळेफाटा गाई बाजारात गायांचा व्यापार करताना आपल्याला पाहायला भेटतं.
आज जरा गायांचा बा आज गायाच कमी आहे बा मार्केटमध्ये.
गायाच कमी आज सण असल्यामुळं त्यातल्या त्यात
सण पण आहे आणि जरा शांतता आहे.
शांतता आहे,
इकडलं मराठवाड्यातलं गिराईक जरा शांतता असल्यामुळं इकडं सगळीकडे शांतता झालेली आहे. आपल्या इकडलं गिराईक जरा कमीच झालेलं आहे.
गिराईक कमी झाले.
हो,
आज किती गाया दादा विक्रीसाठी आणल्या होत्या?
आपल्याकडे एक दहा एक गाई फक्त आज.
दहा दहा एक गाई आहे.
हा, आतापर्यंत सहा गाया विकल्या गेल्या, चार राहिल्या.
किती गाया विकल्या गेल्यात आतापर्यंत? सहा गाया आणि दोन तीन गाया राहिल्यात, चार राहिल्यात तरी. मग गिराईक कमी असल्यामुळे, नाही तर आतापर्यंत तुमच्या गाया विकून झालेल्या
नाही, आमच्या गाया असतात तीस पस्तीस गाई असती, गाभण गाई. पण आता हे सध्या आम्ही गायाच कमी आणतोय.
रोज.
आता
गाया कमी आणताय सध्या घरीच्या आपल्या सगळ्या
सगळ्या गायांना खरेदीच कमी करतोय.
खरेदी कमी करताय.
हो, नुकसानीत चाललंय. शेतकरी पण नुकसानीत आहे आणि व्यापारी पण नुकसानीत,
हां, कोणाचंच काही घडत नाही
कोणाचंच घडत नाही.
त्यामुळं. ओके, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल आभारी. ही व्यापारी बांधवांची गाई आहे. गाई पाहूया आपण पहिली. हा घेऊ ना घेऊ ना. ते काय त्याला ओळख नाही का मी? हो दादा, आपल्याला गाई ना याच्या पे ना प्युअर.
हो, हा प्युअर एच एफ आहे.
किती दिवस आहे खा टाईम खाली व्हायला?
तिला पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा दिवस टाईम आहे. किती वेळा? दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे.
हे दुसऱ्यांदा आहे.
पहिल्या याताला किती दूध दिले?
आता पहिले त्याला पंधरा सोळा लिटर दूध दिला.
पंधरा सोळा लिटर दूध दिले. या याताला किती दिन अंदाजे?
या त्याला देईन ती खाणं पिणं असल्यावर चांगली ठेपा असल्यावर देईन अठरा एकोणीस लिटर.
अठरा एकोणीस लिटर दिन ना.
चांगली काही खात्री.
चांगली गाई आहे ना. तुमचं नाव नंबर सांगा ना दादा.
सद्दाम कुरेशी बेल्ला, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकसष्ट सोळा पंधरा एकोणीस.
पंच्याण्णव एकसष्ट सोळा पंधरा एकोणीस. बेल्ल्याचे आहे तुम्ही.
बेल्ला बेल्ला.
ओके, धन्यवाद. हे व्यापारी बांधवांची गाई दुसऱ्यांदा खाली व्हायला का?
नाही, गाई चांगली एक नंबर.
गाई चांगली आहे म्हणतात, एक नंबर आहे का?
दाती पोती ते कलर आहे गाईला.
कलर आहे गाईला,
तासामध्ये सोलवी आहे चांगली. देखणी गारोडी एकदम
देखणी कालवडे,
मार्केट लेवलची गारोडी.
मार्केट लेवलची कालवडे. कोणाला घ्यायची असेल तर अवश्य संपर्क करा. हे बेल्ल्याचे व्यापारी, जुन्नर तालुक्यातील बेल्ला हे प्रसिद्ध गाव आहे. बैल बाजार तिथे मोठ्या चांगल्या प्रकारे उघडला जातो मोठ्या प्रमाणात. घ्यायचे असेल तर संपर्क करा.
आपली ती खाली झाली का?
ही शेतकरी बांधवांची गाई, घरगुती गाई आहे. आपण पाहू शकता. गाई पहिली पाहून घेऊ. चांगली गाई आहे, घरगुती आहे. पहिला पहिला रुई का खाली झाली ना?
पहिल्या रू खाली झालेलं.
तिचं वासरू कुठे?
वासरू आहे घरी.
घरी का वासरू? बरं, एच एफ आहे ना प्युअर?
हा, प्युअर
प्युअर एच एफ जातीची गाई आहे, चांगली गाई आहे. काय किंमत सांगितली?
वीस हजार रुपये.
वीस हजार. कितीपर्यंत मागतात व्यापारी?
माहिती आहे, बारा तेरा चौदा पण.
बारा तेरा चौदापर्यंत.
हा,
चांगली गाई आहे. विकण्यामागचं कारण काय?
काय नाही विकण्यामागचं कारण काय नाही बुवा, आता थोडा खादडचा प्रॉब्लेम आहे.
खादडचा प्रॉब्लेम. कुठले तुम्ही?
आम्ही ओझर.
ओझरचेच आपले.
ओझरचे.
गणपती ओझर.
गणपती ओझर.
काय नाव?
अं, टेंबेकर संदीप महादेव.
टेंबेकर संदीप महादेव. चांगली गाई आहे बघा, आपण पाहू शकता. परत एकदा गाई पाहू पाहून घेऊ आणि मग त्यांचा संपर्क क्रमांक आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. घरगुती गाई आहे मित्रांनो. दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
नव्याण्णव साठ शहाऐंशी सत्त्याण्णव एकोणऐंशी.
नव्याण्णव साठ शहाऐंशी सत्त्याण्णव एकोणऐंशी. हे आपले व्यापारी दादा आहे जवळचे. यांनी कितीपर्यंत मागितली गाई?
तेरा चौदा पर्यंत.
तेरा चौदापर्यंत. काय बा बाजार परत कमी झाले का काय?
बाजार रिवर्स झालेले आहेत.
बाजार रिवर्स झाले
हा, बाजार बरेच दिवस झालेले आहेत.
आणि आज आवक पण कमी ना आणि गिराईक कमी.
आवक बी कमी, शेतकरी वर्ग कमी.
शेतकरी वर्ग कमी, गिराईक कमी.
हा, शेतकरी वर्ग आला तर बाजार वाढतो.
शेतकरी वर्ग नाही.
शेतकरी वर्ग, हा,
कांद्याला बाजार बिजार नसल्यामुळे शेतकरी वगैरे कमी आहे.
हा, कांद्याला बाजार नाही दादा ना?
हा, आवक कमी आहे. शेतकरी दिवाळीची दिवाळी निघाली.
हा, शेतकऱ्याचा दिवाळी निघाले.
हा, पावसामुळे सगळ्या सोयाबीनला बाजार नाही, कशालाच बाजार नाही.
हा, त्यामुळे सगळ्या अडचणी वाढल्या,
सगळ्या अडचणी वाढल्या, त्यामुळे मार्केटला शेतकरी नाही, माल कमी, अं, व्यापारी खरेदी करते नाही पुढं, शेतकरी पण खरेदी करते.
माल कमी, म्हणजे डिमांड अँड सप्लाय नाही, मागणी पुरवठा काहीच नाही.
हा, शेतकरी अडचणीत असल्यामुळे सगळ्या अडचणी येते.
सगळ्या अडचणी शेतकरी अडचणीत असल्यामुळं आहे. इथं प्रसिद्ध आहे आपलं कांद्याचं मार्केट आहे. आपण याच्या देखील व्हिडिओ दाखवत असतो. कांदा लिलाव आळेफाटा हे मार्केटच कशाला नसल्यामुळं शेतकरी फार अडचणीत आहे.
आणि शेतकरी फार अडचणीत आहे. शेतकरी जास्त अडचणीत आहे आता. शेतकऱ्यामुळे आता सरकारने सगळ्या गोष्टींनी लक्ष दिलं पाहिजे.
त्यामुळे सगळ्यात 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 सगळ्याच गोष्टींनी मार्केट थंड आहे.
सगळ्यात
गाया बाजार असेल, बाकीचे त्यांचे बाजार असेल, पण फार शांतता आहे सगळ्या.
फार शांतता आहे. ही आपली गाई ना दादा?
हा, ही कालवडी आपली आलं आजच कालवडी.
ही कालवड आहे, आदत कालवड आहे. आपण पाहू शकता. थोडी पुढे घ्या बरं गाई. ही शेतकरी बांधवांची गाई, घरगुती गाई, एकदम चांगली गाई ही देखील. पुढे घ्या, पुढे घ्या. ठीक आहे, आलो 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 आलो. ही शेतकरी बांधवांची गाई, घरगुती गाई आहे. कालवड ही आदत कालवड आहे दादा. ही काय किंमत सांगितली या गाईची?
तीस हजार तीस हजार कालवड.
तीस हजार रुपये सांगितली. चांगली घरगुती तयार कालवड आहे. कितीपर्यंत दादा मागणी झाली आज?
सव्वीस पर्यंत, पंचवीस सव्वीस.
पंचवीस सव्वीस पर्यंत मागणी झालेली आहे. फायनल फायनल थोडं कमी जास्त करून द्यायची आहे.
हा, थोडं कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल. तर तुमचं नाव नंबर सांगा बरं.
सोमनाथ दादा नलावडे, हिवरे बुद्रुक.
हिवरे बुल्लू बुद्रुकचे नालावडे तुम्ही, म्हणजे जुन्नर तालुक्यातले आपल्या.
हा हा हा, जुन्नर तालुक्यात.
नंबर सांगा ना.
पंच्याण्णव एकोणऐंशी बहात्तर पन्नास नव्याण्णव.
पंच्याण्णव एकोणऐंशी बहात्तर पन्नास नव्याण्णव.
बहात्तर पन्नास नव्याण्णव.
ही गाई परत एकदा पाहू. येतो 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 येतो, थांबा जरा. ही गाई घरगुती गाई आहे, अतिशय चांगली कालवड आहे, आदत कालवड आहे. कोणाला घ्यायची असेल तर अवश्य संपर्क करा. गॅरंटेड कालवड ही ही शेतकरी बांधवांची आपली जवळची. अरे आलो, चला एक लाईव्ह व्यवहार पाहूया.
तुमच्यासाठी व्यवहार थांबवला म्हणलं. ये गणू, चला गणू ये. लय बाजार पडलेले. ए, बाजार पडले बाजार भावकीच मग याच्या द्यायची दिवाळी भेट.
अरे वा, काय व्यवहार झालाय?
व्यवहार ते तीस ला मागत, पस्तीस सांगतो जोडीचं. आदत बच्चे आदत.
पस्तीस सांगितलंय जोडीचं, तीसला मागायचं आज.
तीस मागायचं तीस ला. भाऊबीजची ऑफर आहे फक्त.
भाऊबीजची ऑफर.
याच्या कारवाडी याच्या.
एचएफ जातीच्या कालवडी.
इकडे घ्या, इकडे घ्या.
लाईव्ह व्यवहार चाललाय,
घ्या
तुम्हाला तीसला शब्द द्यायच्यात का?
घ्या राव गणेश शेठ.
ते
घ्या.
लाईव्ह व्यवहार पाहतोय.
तुझे राहून दे तीस, तुझे राहून दे बत्तीस, बत्तीस हजार रुपये व्यवहार करून टाक.
बत्तीस हजाराला व्यवहार दोन कालवडीचा झाला. ही दोन कालवडी आहे.
बत्तीस हजाराला दिले, बत्तीस हजार शिडीच्या भावात कारवडी.
शेळीच्या भावात कालवडी.
शिडी नाही भेटत. दिवाळी ऑफर, दिवाळी ऑफर आहे.
पहा पहा आपण बाजार भाव किती कमी झाले. शेळीच्या शेळीच्या भावात ही कालवडी दिल्या दोन, असं दादांचं म्हणणं आहे. चांगल्या कालवडी होत्या. बत्तीस हजाराला दोन कालवडी गेलेल्या आहेत. नेल्या त्यांनी, तिकडे नेल्या. बत्तीस हजाराला व्यवहार झाला दोन कालवडींचा. चांगल्या कालवडी होत्या.